नारायणगाव येथील गुरुवर्य सबनीस विद्या मंदिर परिसरात बिबट्याचे वास्तव्य व त्याने केलेल्या पाळीव प्राण्यांवरील हल्ले हे लक्षात घेता येथे येणाऱ्या विद्यार्थ्यांची व ग्रामस्थांच्या सुरक्षेच्या दृष्टीने दखल घेत वन विभागाने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी ड्रोनद्वारे निरीक्षण करण्यास सुरुवात केली आहे. मात्र दिवसभर बिबट्याचे दर्शन ड्रोनद्वारे झाले नाही. आज रात्री नाईट मोड ड्रोनचा वापर करून बिबट्याच्या हालचालीवर नजर ठेवण्यात येणार असल्याची माहिती वनक्षेत्रपाल प्रदीप चव्हाण यांनी दिली. बिबट्याचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता बुधवार दिनांक 6 डिसेंबर रोजी नारायणगाव येथील सबनीस विद्या मंदिर परिसरातील मीनाक्षी कृपा महिला व मुलांचे वसतिगृह या ठिकाणी वन विभागाच्या वतीने स्थानिक विद्यार्थी, शिक्षक व ग्रामस्थांसाठी बिबट्याविषयी जनजागृती मार्गदर्शन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. येथे बिबट्याचे वास्तव्य तसेच येथील पाळीव प्राण्यांवर केलेले हल्ले या अनुषंगाने जुन्नर विभागाचे उपवनसंरक्षक अमोल सातपुते, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल अनिता होले, वनरक्षक ज्ञानेश्वर पवार यांनी बिबट्याविषयी काय खबरदारी घ्यावी, येथील वाढलेली झाडे झुडपे काढून तसेच परिसरात लाईट जास्तीत जास्त प्रमाणात लावावी याबाबत मार्गदर्शक सूचना केल्या. यावेळी वारुवाडी गावचे पोलीस पाटील सुशांत भुजबळ, नारायणगाव पोलीस स्टेशनचे ग्रामसुरक्षा दलाचे जवान आदित्य डेरे, साईराज वाघ, गुरुवारी रापा सबनीस विद्या मंदिराचे उपमुख्याध्यापक तंवर सर, ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य श्री हनुमंत काळे, श्री गडगे सर, वन कर्मचारी खंडू भुजबळे उपस्थित होते. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.